नमस्कार, सातारा आवाजच्या बातमीपत्रात मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणांगणात आता कोण राहणार आणि कोण माघार घेणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरलं आहे. सातारा शहरामध्ये न भूतो न भविष्यतो अशा पद्धतीनं नगर परिषदेच्या निवडणुकांचा माहोल तयार झाला. दोन्ही नेत्यांनी स्वतंत्र आघाड्यांवरती न लढता भारतीय जनता पक्षाच्या वतीनं लढण्याचा यावर्षी निर्धार घेतला आणि या निर्धारामुळं काही जणांमध्ये नाराजीचा सूर उमटला. आपल्याच कार्यकर्त्यांकडून अपक्ष म्हणून बंडखोरी करण्याचा प्रयत्न देखील झाला. मात्र या बंडखोरांमधून आता नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये किती जण आपली उमेदवारी अबाधित राखणार आणि किती जण नेत्यांचा शब्द पाळणार हे आता पाहणं उत्सुकतेचं ठरलं आहे. एकूणच सातारा नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये विरोधकांसह सत्ताधाऱ्यांच्याच उमेदवारांनी आव्हान उभं केल्याचं चित्र पाहायला मिळालं. दोन्ही नेत्यांची डोकेदुखी वाढवणारं खरं तर हे चित्र दिसून आलं. भारतीय जनता पक्षाच्या शिस्तीला धरून जे उमेदवार, जे कार्यकर्ते काम करणार नाहीत अशांवरती कारवाई होणार असा सूचक इशारा नामदार श्रीमंत छत्रपती छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी दिला. तसेच इतक्या भाऊगर्दीमध्ये विकासाचा धागा पकडत त्या पद्धतीनं उमेदवारांची निवड केल्याचं खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी बोलताना सांगितलं. सातारा येथे पत्रकार परिषद घेत भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत सर्वच उमेदवारांची पत्रकार परिषद हे एका प्रतितेश हॉटेलमध्ये संपन्न झाली. एकूणच आज सातारा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं नामनिर्देशन पत्र अर्ज माघारी घेण्याचा शेवटचा दिवस. या शेवटच्या दिवसाकडं सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलं आहे. टिकटिक वाजते डोक्यात आणि धडधड वाढते ठोक्यात असं चित्र बहुतांश ठिकाणी बहुतांश प्रभागांमध्ये दिसून येत आहे. कारण अपक्ष उमेदवारांचं मोठं आव्हान सत्ताधाऱ्यांना तसेच विरोधकांना देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. सातारा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये अपक्षांचंच मोठं आव्हान खरं तर सत्ताधारी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांसमोर मोठ्या स्वरूपामध्ये दिव्य म्हणून उभं राहणार का हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे.